राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. हवामान विभागाकडून आज देखील पावसाला इशारा देण्यात आला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटलं आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून अधूनमधून सरी कोसळण्याची शक्यता आहे. तर राज्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पाऊस इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि महारा मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजा कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, असे हवामान विभागाने म्हटले आहे. राज्यात आणखी दोन दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. हा पावसाचा पोटा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. मराठवाड्यात पावसामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. या पावसाचा कापसाला मोठा फटका बसला असून अनेक ठिकाणी मोठे नुकसानही झाले आहे. पुढील दोन दिवस मध्यम ते मुसळधार स्वरूपात पावसाचा इशाराही यावेळेस देण्यात आला आहे.